G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
डोंगरकडा फाटा येथे हिंगोली स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकाऱ्यांनी 3 किलो गांजासह मोटारसायकल केली जप्त. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा येथे दुपारी 12च्या सुमारास गुप्त खबरीद्वारे माहिती मिळाल्यानुसार हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, गुन्हे शाखेचे निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश मलपिल्लू, जमादार शेख बाबर, गजानन पोकळे, विठ्ठल काळे, गणेश लेकुळे, ज्ञानेश्वर पायघन, तुषार ठाकरे यांच्या पथकाने डोंगरकडा फाटा येथील पोलीस चौकी समोर असलेल्या हेगाडे साहेब यांच्या शेतात जवळ आरोपी इद्रिस अब्बास खान पठाण, वयवर्ष 32, राहणार जवळा पांचाड यांची चौकशी केली असता त्यांच्याकडे पांढऱ्या रंगाच्या पिशवीमध्ये 3.5 किलो गांजा मिळून आल्याने MH 38 R 1147 मोटारसायकलसह स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतले आहे. डोंगरकडा परिसरात अवैधरित्या गांजा विक्री करण्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाल्यामुळे दिनांक 21 मे 2024 रोजी सापळा रचून इद्रिस पठाण ताब्यात घेतले असता त्याच्याकडून गांजा व मोटारसायकलसह मुद्देमाल 1,09,625 रुपयांचा माल जप्त करून आरोपीला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक मलपिल्लू यांच्या तक्रारीवरून इद्रिस पठाण यांच्या विरोधात आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपीवार, स्थानिक गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक बी गोणारकर हे करीत आहेत. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.